श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त ना? मस्त. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामी चरणी मी प्रार्थना करते. उद्या 28 मार्च 2024 फाल्गुन महिन्यातील शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. तर आपण काही सेवा बघणार आहोत. तर त्या सेवा कोणत्या आहेत? खूप साध्या सोप्या सेवा आहे. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला खूप विशेष असं महत्त्व आहे. तर आपण ज्या काही संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पा सेवा करणार ती खूप प्रभावी असतात. विवाह जमत नाही, प्रमोशन अडकले काम, एखादे काम होत नाही, मुलांच्या अभ्यासात मन लागत नाही, मुलं चिडचिड करता, संतापी असता बघा काही मुलं, तर त्यांच्यासाठी मी काही सेवा सांगणार आहेत. तर चला त्या सेवा कोणत्या आहेत तर आपण बघूया. बघा, प्रत्येक गल्लीत, कॉलनीत, गावोगावी गणपती मंदिर असतोच. तर तिथे जाऊन गणपती बाप्पाचं मंदिरात जाऊन तुम्ही सकाळी उठून दर्शन घेऊ शकता. त्या उपासना सेवा तुम्ही मंदिरातही करू शकता आणि घरी करू शकता. तुम्हाला जमेल तिथे तुम्ही ह्या सेवा करू शकता. तर उद्या गणपती बाप्पाचा आपल्याला आंघोळ करून सुशोभित होऊन म्हणजे अभिषेक करताना 11 वेळा आपल्याला अथर्वशीष बोलायचे आणि जे पाणी असतो ते आपल्या मुलांना द्यायचे. बघा, काही मुलं हट्टी असतात, चिडचिड असतात, संतापी असतात, छोटे छोटे बाळ असतात, ते एकसारखे रडत असतात, तर त्यांना ते तीर्थ प्यायला द्यायचे. आणि घरातल्या मंडळींनी सगळ्यांनी जे पाणी पिलं तरी चालेल, पण ते मुलांना द्या तुम्ही. 11 वेळा अथर्वशीष सेवा करायची. आणि दुसरा उपाय आहे बघा, आपली अडलेली कामं असतात, वादविवाद असतात, ते कामं होण्यासाठी आपण काय करायचं, एक खोबऱ्याचं तुकडं असतो ते घ्यायचे आणि एक कापूरची वडी घ्यायची आहे. भीमसेन कापूर घेतला तर अतिशय उत्तम. ते आपले खोबऱ्यात ठेवायची ती वडी आणि जाळायची आहे. आणि जाळल्यानंतर एक मंत्र बोलायचा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. आपल्याला हा मंत्र जोपर्यंत कापूर वडी जळते तोपर्यंत आपल्याला तो मंत्र बोलायचा आहे आणि कापूर जळून झाल्यावर आपल्याला स्टॉप करायचं आहे. कळलं? कळलं असेल. आता तिसरं आहे बघा, हातात दुर्वा घ्यायच्या आहेत, बंच 11-21 बंच घ्यायचा आणि ते आपल्या 11 वेळा अथर्वशीष बोलू शकता. मुलांना अभ्यासात मन लागण्यासाठी किंवा छोटे छोटे बाळ असतात, एकसारखे रडत असतात, तर त्यांच्या आईने त्यांना मांडीवर किंवा जवळ बसवून आपल्या मुलाला अथर्वशीष बोलायचे, कारण की ते अथर्वशीष आपण बोलू त्यांच्या कानात ते पडणार आहे. तर खूप प्रभावी सेवा आहे ही, करून बघा आणि गणपती बाप्पाला अर्पण करायची. ही मुलांसाठी सेवा आहे.
ह्या आणि गणपती बाप्पाला मोदक अतिशय प्रिय आहे. तुम्हाला जमत असेल नैवेद्य म्हणून 11, 21 असे मोदक तुम्ही गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून देऊ शकता. गणपती बाप्पाला गुड खोबरंही खूप प्रिय आहे. लाडूही मोतीचूरचे लड्डू तुम्ही उद्या गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून प्रसाद म्हणून देऊ शकता. तो प्रसाद आपण सर्वांनी घरात खाल्ला तर म्हणजे आपली काही समस्या काही म्हणजे असेल आपलं म्हणजे काही समस्या संकट ते निवारण होईल. प्रसाद खाल्ल्याने आपली जी वाईट शक्ती असते ती निघायला मदत होते. अशा काही छोट्या मोठ्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. उद्या मनोभावेने श्रद्धेने आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पा हा सर्वांना आवडता देवता आहे. तर तुम्ही करा या सेवा. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.